माझ्या सर्व ताईंना सांगतोय मी आणि दादांना पण. पोचलोय मी, दादा मला आला पण, घरी घेऊन पण आला. मी फ्रेश पण झालो, चहा झाला, नाश्ता झाला. दादा काय ना काय खायला देतच राहतोय. कुठं फळच खा, काजू खा, बदाम खा, मनुका खा. आल्यापासनं नुसता काय ना काय चालूच आहे, मशीन काय बंद नाही. आणि तुम्ही काळजी नका करू. तुम्हाला सुशीलाताईंची कमेंट, आणखीन म्हटलं तर कल्पनाताईंची, आशाताईंची, बेबी फन ताईंची, निमूताईंची, आणखीन खूप साऱ्या ताईंची कमेंट अशी येते की दादा काळजी घे आणि टेन्शनमध्ये काय तसं व्यसन वगैरे करू नको. ताईंनो, तुमचा हा भाऊ कधीच व्यसन करत नाही आणि करणारही नाही, बिलकुल नाही. आणि आजचा प्लॅन आहे, सध्या फिरायला चाललो आहे आम्ही बाहेर मुंबईला. तर इथून आता चेंज वगैरे करून आम्ही निघणार आहे. आणि हे दादांचं घर आहे, खूप छान आहे. इथे दादांचं मंदिर वगैरे आहे, दिसतोय काय फोटो वगैरे? हे बघा, इकडे दादांचं TV वगैरे. तिथे खूप वॉच खूप मस्त असे आहे, ते दिसतंय ना तिथे. इकडे विठ्ठल रुक्माई आहेत, इकडे छत्रपती शिवाजी महाराज आहेत, इथे राधाकृष्ण आहेत. तिकडे वरती तिरुपती बालाजींची मूर्ती आहे. तिथे मस्त असं बर्ड आहेत, खूप छान आहे. इकडे खूप साऱ्या ट्रॉफी आहेत. हा त्यांचा मस्त असा खूप छान असं घर आहे त्यांचं. इथे त्यांचा सोफा वगैरे, फ्रेश वगैरे झालो आणि त्यांच्यानंतर नाश्ता वगैरे पण झाला आणि आम्ही फिरायला पण निघालोय. आणि तुम्ही नका काळजी करू, व्यसन वगैरे काही नाही करत. इथे गॅलरी आहे समोर, इकडे सोसायटी आहे खूप मोठी अशी, चमकतोय त्यामुळं ते व्यवस्थित काही दिसेना. खूप छान असं घर आहे आणि दादांचा स्वभाव पण खूप छान आहे. इथे बघा. आणि दादा नुसता काय ना काही खाऊ खाऊ घालू घालून मला फोडण्याचा प्रयत्न करतोय. इथे त्यांचं किचन आहे. हे बघा, इकडे त्यांचं किचन आहे. खूप छान असं. इथे पण मंदिर आहेत बरं काय, इथे दिसतोय ना, पूजा वगैरे झालेली आहे.
दादा दादा लाजतोय म्हणून दादा काही व्हिडिओत नको म्हणतोय, तर असू द्या. हां, पण दादांचे आणि माझे फोटो खूप काढणार मी, कारण त्यांची माझ्याकडं आठवण असायला हवी की नाही, त्यामुळे दादांचे फोटो वगैरे काढेल, पण व्हिडिओत नको म्हणतात त्याने. आवडतं कोणाला, आवडतं कोणाला नाही ना. कसं आहे की त्यांनी कधी असा सोशल मीडिया या प्लॅटफॉर्मवरती नाहीतच, त्यामुळे ते लाजून आपलं मला व्हिडिओ फिडिओत नको म्हटलं त्यांनी. आणि चालू आहे आता आमची तयारी, निघतोय आम्ही बाहेर. खूप मस्त आहे बरं का एरिया. पहिल्यांदाच असं मी गावापासून लांब शहराकडे आलो आहे आणि त्यामुळे मला एवढं मस्त आणि नवल वाटतोय ना भरपूर. बाहेरचे सोसायटी वगैरे बघून म्हणा किंवा वातावरण, इथलं राहणीमान, बोलण्याच्या पद्धती. दादा खूप प्रेमळ आहे बरं का, खूप म्हणजे खूप. आल्यापासून एवढा माझा पाहुणचार सुरू आहे की बस, माझ्या आयुष्यात मला कधीच एवढं प्रेम भेटलं नसेल तेवढं भेटलं आहे इतक्या कमी वेळात. आणखीन छान वाटतंय असं बघून ना. चला मग पुढच्या व्हिडिओत पुढं कुठं जाऊ काय करू ते तुम्हाला दाखवतो. घ्या काळजी, मस्त राहा, आनंदी राहा आणि काळजी करू नका, मी काय व्यसन वगैरे करणार नाही आहे, टेन्शन नका घेऊ तुम्ही. कसला व्यसन वगैरे करून काय होत असतोय काय?
मीच करत नाही तर काय देऊ तुम्हाला?
बघितलं का दादानं काय बोलला, मीच व्यसन करत नाही तर समोरच्याला कसा करू देईल. नाही नाही, व्यसन वगैरे काय नाही, तसं नाही दादा. ते काय म्हणायला ताई वगैरे की टेन्शनमध्ये व्यसन वगैरे काही करत जा करशील असं. चला पुढं भेटू आपण.